नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यामध्ये जो कोथिंबीरला भाव अजून अपेक्षेप्रमाणे वाढलेला नव्हता, तो भाव आता वाढायला सुरुवात झालेला आहे. कोथिंबीरचा भाव कॅरेटला किती आहे तर आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी बाजार समित्यांनी आत्तापर्यंत अपडेट केले भाव बघूया. धाराशिवची आवक होती एकोणीसशे वीसनं कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे रुपये प्रति शेकडा. राहताची आवक होती सव्वीसशे नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त तीस रुपये प्रतिनग. पुणे गुलटेकडी मार्केटची आवक होती एक लाख सत्तावन्न हजार दोनशे पासष्ट नग, कमीत कमी चार, जास्तीत जास्त बारा रुपये प्रतिनग. पुणे खडकी आवक होती आठशे नग, कमीत कमी सात, जास्तीत जास्त आठ रुपये प्रतिनग. पुणे पिंपरीची आवक होती पाचशे पन्नास नग, कमीत कमी सात, जास्तीत जास्त नऊ रुपये. पुणे मोशी आवक होती बत्तीस हजार आठशे नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात रुपये. भुसावळची आवक होती सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. आणि काल सायंकाळी जुन्नर नारायणगावची आवक होती एक लाख बासष्ट हजार तीनशे न कमीत कमी दोनशे एक, जास्तीत जास्त दोन हजार एक रुपये प्रति शेकडा. तर मित्रांनो, हे बाजार समित्यांनी आत्तापर्यंत अपडेट केले भाव आपण जसेच्या तसे पाहिलेत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणाऱ्या कोथिंबीरच्या कॅरेटचे दर साधारण अडीचशे तीनशे रुपये प्रति कॅरेट पाहायला मिळत आहेत. आपण सांगितले दर चांगल्या मालाचे दर आहेत. आपल्या मालाच्या प्रतिनुसार दर कमी जास्त असू शकतात.